नमस्कार मैत्रिणींनो, मी उषा उषा फॅशनमध्ये आणखीन एका व्हिडिओमध्ये सर्व मैत्रिणींचं स्वागत करीत आहे. मैत्रिणींनो, आज आपल्याला एका कस्टमरची तीन ब्लाऊज आहेत, तर ती कशा पद्धतीने कट करायचे आहेत, अगदी पाच दहा मिनिटामध्ये तुम्ही कशा पद्धतीने कट करू शकता, तुमचा वेळ कशा पद्धतीने कमी होऊ शकतो आणि कामामध्ये तुमच्या वाढ कशा पद्धतीने होऊ शकते, हे सर्व माहिती तुम्हाला मी व्हिडिओमध्ये दिलेली आहे. तर आपण आपल्याकडे जे ब्लाऊज पेपर पॅटर्न अवेलेबल आहे त्याच्यामधलाच आपण बत्तीस साईजचा पेपर पॅटर्न वापरून एकाच वेळेस तुम्ही तीन ब्लाऊज कशा पद्धतीने कट करू शकतात ते तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. त्यासाठी व्हिडिओ तुम्ही पूर्ण पाहायचा आहे आणि तुम्हाला पेपर पॅटर्न ऑर्डर करायची असेल तर खाली स्क्रीनवर नंबर दिलेला आहे, तिथे तुम्ही कॉन्टॅक्ट करायचा आहे आणि तुम्हाला ब्लाऊजबद्दल पेपर पॅटर्नबद्दल सर्व काही माहिती मिळून जाणार आहे. तर मैत्रिणींनो, चला व्हिडिओला सुरुवात करू. तर इथे पाहू शकतात मैत्रिणींनो, अशा प्रकारे मी हा सेट घेतलेला आहे. आपला अठ्ठावीस ते अठ्ठेचाळीस साईजचा पेपरचा सेट आहे. तर हा कार्ड सीट पेपर आहे. याच्यामध्ये आपल्याला कार्ड सीट, आर्ट पेपर आणि प्लॅस्टिकचा पेपर हे तिन्ही पॅटर्न अवेलेबल आहेत. तर आजचा जो आहे तो कार्ड सीट घेतलेला आहे. याच्यामधला मी बत्तीस साईजचा पेपर पॅटर्न काढलेला आहे, पाहू शकता अशा पद्धतीने. आणि हा जो आहे तो कस्टमरचा ब्लाऊज आहे. तर याचे मापे जे आहेत ती कोणती कोणती घ्यायची आहेत ती तुम्हाला दाखवणार आहे. तर आता हा ब्लाऊज जो आहे तो मागची बाजू कमी आहे, पुढची बाजू जास्त आहे. तर अशा वेळेस तुम्हाला काय करायचं आहे पाहू शकता. इथे तुम्ही हा जो भाग बघितला तर हा आपण चार पदरी जर केला तर हे पहा, अशा रीतीने तुम्ही ज्या वेळेस ब्लाऊज फोल्ड करतात त्यावेळेस तुमचे ही चारही भाग जे आहेत ती परफेक्ट सेम यायला पाहिजे. तर पाहू शकतात पाठीचा भाग इथं आलेला आहे आणि पुढचा जो आहे तो इथे आलेला आहे. त्याच्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, अंगावरून माप घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला हा कस्टमरचा ब्लाऊज जो आहे तो कट करणार आहे. तर अंगावरून माप घेतल्याच्या नंतर पूर्ण छाती बत्तीस भरलेली आहे त्यांची. तर हे इथं मी बत्तीस साईजचा पेपर पॅटर्न घेतलेला आहे. तर आपण इथून छातीचा चौथा भाग मोजत असतात, पाहू शकतात साडेआठ भरत आहे, तर अर्धा इंच एक्स्ट्रा आहे. तसंच आपल्याला उंची मोजायची आहे. तर हे पहा, उंचीमध्ये तयार बारा उंची आहे या ब्लाऊजची, तर त्यांनी वाढवायला सांगितलेली आहे आपल्याला. तर तयार तेरा उंची ठेवायची आहे. तर आपल्याला तेरा तयार असेल तर चौदाच आपल्याला पूर्ण उंची घ्यायची आहे. तर हा पॅटर्न जो आहे तो आपण चेक करायचा आहे की हा चौदाचा आहे, पाहू शकता.
म्हणजे हा तेरा उंचीसाठी परफेक्ट आहे. आणि इथे पाहू शकतात हे जे तीन ब्लाऊज घेतलेले आहेत मी, तर साधे ब्लाऊज पीस आहेत, तर हे एकाच म्हणजे कस्टमरचे आहेत. एकाच कस्टमरचे ज्यावेळेस तुमच्याकडे असे चार पाच ब्लाऊज येतील त्यावेळेस तुम्हाला अशा पद्धतीने पेपर पॅटर्न वापरून कटिंग करायची असते. तर हे साईडला ठेवून देऊ आणि हे जे ब्लाऊज पीस आहेत ते आपण एकावर एक ठेवून घेणार आहे. तर अशा रीतीने ही सर्व पार्ट मी ठेवून घेतलेले आहेत. आता हे आपल्याला हा पा पाठीचा जो भाग आहे तो इथे ठेवायचा आहे, साईड पीस इथे ठेवायचा आहे आणि कटोरी आपल्याला इथे ठेवायची आहे आणि बाही ही आपल्याला या साईडने ठेवून घ्यायची आहे. हे चेक करायचे आहे बाही किती इंचाची आहे ती. तर हे पाहू शकता पावणे पाच आहे. हे पहा तयार बाही पावणे पाच आहे, तर पाचची ठेवायची आहे. तर आपल्याला पाच इंच तयार, एक इंच दुमडपट्टीसाठी आणि अर्धा इंच शिलाईसाठी. म्हणजे हा पॅटर्न कितीचा आहे हे चेक करायचं आहे. तर हा पॅटर्न आपला साडेपाचचा आहे, म्हणजे आपण पाचमध्ये शिलाई मार्जिन धरली तर आपल्याला हा शिलाई मार्जिन सहित आहे. अस्तरची असेल तर त्याला अशा रीतीने आपण हा पॅटर्न एक इंच पुढे सर असा वरती सरकवून घ्यायचा आहे. हे पहा पाच पाचमध्ये एक इंच मिळवल्याच्या नंतर सहा आणि अर्धा इंच आपल्याला शिलाई मार्जिनसाठी. तर टोटल या पद्धतीने असा व्यवस्थित असा पॅटर्न ठेवून घ्यायचा आहे. त्यानंतर क्रॉसपट्टी जी आहे ती तुम्ही इथे डबल क्रॉसपट्टी ही काढू शकता. अशा रीतीने इथे आपली डबल क्रॉसपट्टी निघत असते. तर असे पार्ट ठेवलेले आहेत मी. आता हे पूर्ण मी आखून घेणार आहे. ज्यावेळेस तुम्हाला उंची कमी जास्त करायची आहे त्यावेळेस तुम्हाला खालच्या साईडने उंची कमी जास्त करायची आहे. मोंड्याच्या साईडने कुठेच काही करायची गरज नाहीये. आता दुसरी गोष्ट म्हणजे आपल्याला पाठीचा गळा उंची चेक करायची आहे. तर हे पाहू शकतात तयार कुठं आलेला आहे आपला, इथे आलेला आहे. शिलाई मार्जिन सहित आपला हा परफेक्ट आहे. आता इथे मी मार्क केलेला आहे आणि याचा आपल्याला चौकोनी गळा काढायचा आहे. तर इथे मी सव्वा चारवर मार्क केलेला आहे आणि याची गळा रुंदी जी आहे ती दोन आहे. अशा रीतीने हा चौकोनी बॉक्स तयार केलेला आहे. सव्वा दोन का घेतलेले आहे तर खालच्या साईडने आपल्याला व्यवस्थित असा चौकोनी आकार आला पाहिजे त्यासाठी घेतलेला आहे.
अशा रीतीने हे पहा, पूर्ण पॅटर्न आपण व्यवस्थित असं आखून घेतलेला आहे. तर हे पूर्ण मी आखून घेतलेलं आहे. आता हे कट करून घेणार आहे. तर सर्व पार्ट मी कट करून घेणार आहे. तर या पद्धतीने हे सर्व कट केलेले आहेत मी तिन्ही ब्लाऊज. हे राहिलेले जे कपडे आहेत याच्यामध्ये काजी बटन पट्टी किंवा कमरपट्टी ही सर्व पट्ट्या मी नंतर टीच करता वेळेस काढून घेणार आहे. तर अशा रीतीने हा ब्लाऊज पेपर पॅटर्न बत्तीस साईजचा वापरून आपण हा कस्टमरचे ब्लाऊज जे आहे ते एकदमच कट केलेले आहेत. तर मैत्रिणींनो, अशा पद्धतीने ब्लाऊज पेपर पॅटर्न वापरून तुम्हीही कट करू शकतात. ऑर्डर करण्यासाठी खाली व्हॉट्सअप नंबर दिलेला आहे, त्याच्यावर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. तर चला मैत्रिणींनो, भेटू पुढील व्हिडिओमध्ये उद्याच्याच. तोपर्यंत काळजी घ्या आणि तुम्हाला व्हिडिओ आवडला असला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि काही ब्लाऊजबद्दलचे प्रश्न असतील तर कमेंटद्वारे विचारू शकतात. चला बाय.